आणि त्यानंतर ते जे काय आपल्याला मार्गदर्शन करतील ते सर्वांनी अगदी शांतपणे ऐकायचे आणि घरी जाऊन ते सांगायचे जे काय ऐकले ते सगळं.
इकडं आणि इकडं.
लक्षात आलं? हात बांधा सर्वांनी.
नमस्कार घाला ना परत.
हा, नमस्कार.
हा, हुशार. आज तुमची शाळा लवकर सुटणार आहे, पावणे चार वाजले, अजून अर्ध्या तासात, पाऊण तासात तुम्ही घरी जाणार. जायचं ना? घरी जाऊन काय करायचं? काय अ, आपण अ, ज्या गोष्टीसाठी या ठिकाणी जमलो, काही मुलं लहान आहेत, तर तुम्ही अ, ज्येष्ठ मंडळी आहात, माता भगिनी आहेत, शिक्षक लोक आहेत. अ, खरं तर हा विषय खूप खोल अ, विचार करण्यासारखा आहे, परंतु मुलांना सोबत घेऊन आपण अ, या विषयासाठी या ठिकाणी एकत्र येणं, तुमच्याही लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग असणं, शिक्षकांचा त्याच्यामध्ये सहभाग असणं आणि एकूणच जर हा आमचा अ, बालकेंद्रित प्रकल्प असेल तर बालकांच्या प्रत्येक मुद्द्याला डोळ्यासमोर ठेवून त्यांना समाविष्ट करून कुठलाही उपक्रम राबविण्याचा आमचा मानस असतो. मुळात कैलास सत्यार्थी चिलड्रेन्स फाउंडेशन यांनी महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून कार्य करायला सुरुवात केली आणि त्याची सुरुवात ही आपल्या शिरूर तालुक्यातून झाली. तालुक्यातल्या चाळीस गावांमध्ये आपण कार्य करतो. तसं संस्थेचं कार्य एकोणीसशे ऐंशी पासून संपूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेरही चालू. संस्थेचे संस्थापक जे आहेत आदरणीय कैलासजी सत्यार्थी सर यांना दोन हजार चौदा साली जगातला सर्वोच्च असा शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. शांततेचा नोबेल पुरस्कारानं सन्मानित सरांचं कार्य हे केवळ आणि केवळ बालकांच्या निगडीत कार्य आहे. मग बालकांच्या निगडीत जे जे घटक आहेत त्या सर्व घटकांना सोबत घेऊन शिक्षण असेल, बाललैंगिक अत्याचार असेल, बालकामगार असेल, बालविवाह असतील, अशा वेगवेगळ्या विषयांवरती सरांनी सातत्यानं अविरतपणे संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या भागधारकांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या संस्थांच्या सोबतीनं हा प्रवास संपूर्ण समाजामध्ये मुलांच्या प्रती एक मैत्रीपूर्ण भावना रुजविण्यासाठी कार्यरत आहे. खरं तर कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशनचा जो प्रकल्प आहे, जो आपण चाळीस गावांमध्ये राबवतो, त्या प्रकल्पाचं नाव आहे बालमित्र ग्राम. आपण काल आपल्या संपूर्ण म्हणजे चाळीस गावांमध्ये ते सुरू आहे, पण काल आपण करडेमध्ये, आंबळेमध्ये आणि पुढे अं, बळवंतवाडी असेल, अशा काल आठ दहा गावांमध्ये, त्यातल्या आंबळेमध्ये सुद्धा ग्रामपंचायतीच्या तिथे आपण एक फलक लावले बालमित्र ग्राम नावाचं कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशनचं. बालमित्र ग्राम म्हणजे काय नेमकं? तर असं एक गाव जे बालकांच्या प्रती संपूर्ण गाव, गावामधील संपूर्ण घटक हे मैत्रीपूर्ण असतील.
मग त्यामध्ये गावातील युवक आले, गावातील महिला आल्या, गावातील वृद्ध आले, गावातील शाळेतील शिक्षक आले, ग्रामपंचायतीचे लोक आले, शाळा व्यवस्थापन समिती आली, त्याचबरोबर ग्राम बाल संरक्षण समिती आली आणि एकूणच संपूर्ण गाव, गावातील प्रत्येक घटक हा प्रत्येक बालकाप्रती मैत्रीपूर्ण असेल. म्हणजे एखाद्या पालकानं आपल्या पाल्याला मारावं हा देखील गुन्हा आहे. मग त्याला कसं सांभाळता आलं पाहिजे, त्याला कसं समजावता आलं पाहिजे, त्याच्याशी कसं वागता आलं पाहिजे आणि त्याच्याशी कसं वागावं, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांना धरून आपण कार्य करतो. अनेक संस्था आपल्या तालुक्यामध्ये कार्यरत आहेत सर. वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून, सी एस आरच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये सातत्यानं शाळांसाठी म्हणा, गावांसाठी म्हणा, काहीतरी संस्थेच्या माध्यमातून दिलं जातं आणि ते लगेच त्या ठिकाणावरून निघून जातं. परंतु आमचा प्रकल्प हा थोडासा वेगळा आहे. आम्ही गावातनं लगेच निघत नाही आणि काहीतरी ठोस असं भरीव रचनात्मकही देत नाही. मग कार्य काय करतो तर आम्ही कार्य हे मुळावर करतो, संस्कारावर करतो. त्याचबरोबर मुख्य ज्या सामाजिक समस्या आहेत त्या समस्या सोडविण्यासाठीच्या वेगवेगळ्या योजना आखतो आणि त्या योजनांच्या माध्यमातून जनजागृती करतो. पाठीमागे बाल कामगार विरोधी प्रति प्रतिबंध दिवस साजरा करण्यात आला, त्याच्याबद्दल जनजागृती करण्यात आली. बालविवाह प्रतिबंध कार्यक्रम राबविण्यात आला, त्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. सातत्यानं बालकांसाठीच्या वेगवेगळ्या जनजागृतीच्या कार्यक्रमाचं नियोजन करणे, शाळाबाह्य मुलांचा शोध घेणे, त्यांना शाळेत दाखल करणे, पालक पाठवत नसतील तर त्या पालकांना शिक्षणाचं महत्त्व सांगून त्यांना प्रवृत्त करणे, तर असे एकूणच वेगवेगळ्या विषयांवरती संस्था काम करते. आणि आज आपण ज्याच्यासाठी जमलो आहोत त्या कार्यक्रमाचं नाव आहे सामाजिक आराखडा व समस्यांची ओळख. त्याला सोशल मॅपिंग म्हटलं जातं आणि आयडेंटिफिकेशन ऑफ इश्यूज असंही म्हटलं जातं. तर सामाजिक आराखडा म्हणजे नेमका काय, तर फार मोठमोठ्या समस्या गाव पातळीवरती आहेत, या समस्यांची आपल्याला ओळख झाली पाहिजे. मग त्या समस्या जर तुम्ही लोकांनी आम्हाला सांगितल्या तर आम्ही त्या सोडवणार का किंवा आम्ही ते देणार का, तर अजिबात नाही. मग तुम्ही म्हणाल आमच्या गावात रस्ता नाहीये, तो बांधून देता का, तर आम्ही म्हणणार नाही. तुम्ही म्हणणार आमच्या ह्या ह्या गावात ह्या ह्या वस्तीवर वीज नाही, मग पोल टाकून देता का, तर आम्ही म्हणणार नाही. आता नळ नाही पाण्याला, तर आम्ही म्हणणार नाही. अशा अशी कामं आम्ही करत नाही. पण तो रस्ता का नाहीये, तो रस्ता कोण करू शकतं आणि काय केल्यानं रस्ता मिळू शकतो, तर या यंत्रणेमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये एक दुवा बनण्याचं काम आम्ही करू शकतो, पाठपुरावा करण्याचं काम आम्ही करू शकतो. एखाद्या शाळेला टॉयलेट, शासकीय यंत्रणा आहे, यांच्यामध्ये आणि समस्येच्या मध्ये दुवा बनण्याचं काम आम्ही करतो आणि त्या समस्या सोडविण्यासाठीचा आमचा प्रयत्न असतो. मग आज आपल्याला इथे काय करायचंय, तर समोर जे हे चार्ट लावलेलं आहे तर या चार्टवरती तुम्ही सगळ्या लोकांनी आणि ह्या पैकी काही मोठ्या मुलांनी किंवा छोट्या पण सगळ्याच मुलांनी, त्यांना जर वाटत असेल माझ्या घरात, माझ्या गावात, माझ्या दारात, माझ्या गल्लीमध्ये, माझ्या एकूणच आजूबाजूच्या परिसरामध्ये ही ही समस्या आहे आणि ती सुटली पाहिजे. बालकांच्या मनामध्ये आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचे विचार येतात किंवा ज्याच्याकडे आपलं लक्ष जाणार नाही, पर्यायानं आपलं दुर्लक्ष झालेलं असतं, अशी गोष्ट कधी कधी बालकांच्या लक्षात येते. म्हणून आपण बालकांसाठी शिक्षणाशी निगडीत काहीतरी समस्या असेल, एखाद्या लहान मुलाला वाटेल की माझ्या शेजारचा हा हा मुलगा शाळेत जात नाही सर, तेही तो लिहू शकतो. किंवा माझ्या घरी आमच्या आजूबाजूला अशा अशा लोकांची सातत्यानं अ, अशी अशी वर्तवणूक असते एखाद्या लेकरांशी, तोही गुप्त सांगू शकतो. ते आम्ही कशा पद्धतीनं सोडू शकतो त्याचा प्रयत्न करू. किंवा गावामध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांमध्ये मुलांच्या निगडीत समस्या, आपण म्हणू शिक्षकांच्या निगडीत समस्या, आपण म्हणू महिलांच्या निगडीत समस्या, वृद्ध लोकांच्या निगडीत समस्या, आपण म्हणू गावातल्या S M C, V L C P C वेगवेगळ्या ज्या समित्या आहेत त्यांच्याशी निगडीत समस्या, त्या कार्यरत आहेत का नाही आहेत का, केल्या पाहिजेत का, अशा सगळ्या समस्यांची ओळख थोडक्यात झाली पाहिजे. समस्या रचनात्मकच असावी असं अजिबात नाही, म्हणजे काहीतरी ठोस असं समस्या ह्या वेगळ्या माध्यमातून असू शकतात. हे जे व्यासपीठ आहे किंवा ही जी मीटिंग आहे किंवा ही हा जो आपला कार्यक्रम आहे हा थोडासा मुक्त व्हावा, मुलांनी बोलावं, म्हणजे फारच अशी बडबड नका करू, पण बोला की सर तुमच्या शिक्षकांना घाबरू नका काही सांगताना, शिक्षक मारत असतील तर तेही तुम्हाला सांगायचंय, उघड सांगू शकत नसेल तर कानात सांगायचंय, आपण त्या पण समस्या सोडवणार आहोत. मारतेत का? तर सांगण्याचा उद्देश असा की मुक्तपणे बोला, सगळे विद्यार्थी बोलतील, शिक्षक बोलतील, पालक बोलतील, आणि त्या अनुषंगानं जरी हा लोकसहभाग कमी असला तर हा जो मेसेज आहे याच्या माध्यमातून जे लोकांपर्यंत पोहोचणार आहे, शिक्षकांपर्यंत पोहोचणार आहे, तर ते गावामध्ये शाळेत घेण्याचं प्रयोजनच आहे की ते संपूर्ण गावामध्ये पोहोचलं पाहिजे आणि संपूर्ण गावाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आमच्या संस्थेचे प्रतिनिधी आहेत, तुम्ही लोक आहात, विद्यार्थी प्रतिनिधी आहेत, शिक्षक प्रतिनिधी आहेत, महिला प्रतिनिधी, या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून आपण या समस्या लिहू. काही महिलांना वाटेल की आमच्या गावामध्ये सर्रास दारू विक्री चालते, ती बंद झाली पाहिजे. पण समोरचे कोणीतरी मोठे लोक आहेत, ते आम्ही त्याच्यामध्ये हे हस्तक्षेप करू शकत नाही, बरोबर? तर त्याच्यासाठी आपल्याला काही करता येईल का प्रेमानं, ते पण आपण करण्याचा प्रयत्न करूयात. प्रत्येक ठिकाणी कुठलीही समस्या सोडवताना कायद्याच्या चौकटीत जाऊन किंवा भांडण करून किंवा वाद करून सोडवता येत नसतात. प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी काहीतरी असतं की ज्याचे परिणाम चांगले आणि वाईट दोन्ही होत असतात. तर या परिणामांची जाणीव जर एखाद्या व्यक्तीला झाली तर अतिशय चांगलं असं त्याच्यातून निर्माण होऊ शकतं. तर या निर्मितीचे घटक आपण सगळे बनूया. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं आता शिक्षकांनी बोलावं, सर आहेत, मुख्याध्यापक सर आहेत आणि तुम्ही पालक आहात, तर तुमचंही या ठिकाणी मत मांडावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एकोणीसशे पाच साली स्थापन झालेली शाळा आहे. आज या शाळेमध्ये मंजूर पद एक मुख्याध्यापक, दोन पदवीधर आणि पाच उपशिक्षक असताना या ठिकाणी फक्त पाच शिक्षक काम करतात. त्याच्यामुळे शाळेचा पट दोनशे आहे. ही एक फार मोठी समस्या आम्हाला निर्माण झालेली आहे.
समस्या.
तुमच्या संस्थेच्या माध्यमातून जर ही समस्या सोडवण्यात आली किंवा काही पाठपुरावा करण्यात आला तर ते शाळेला एक मदत होईल आणि अतिशय गोरगरिबांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. एक पुण्याचं काम तुम्हाला मिळून जाईल.
उत्कृष्ट अशी समस्या मांडली बघा सरांनी, निंबाळकर सरांनी.
हा, सरांनी
हां.
लिहावं, माझी विनंती आहे त्यांनी इथे येऊन पुढे येऊन.
हो सर, हा चालतंय.
अक्षर मोठं करा. एवढंच आमच्या मुलापेक्षा कमी आहे, बरोबर?
एका मुलाने जरा, मोठ्या मुलांनी जरा वाचून दाखवा मुलांना. दाखव रे, कोण एक मुलं, एक सातवीचा कोणता मुलगा आहे? वाच रे, ते काय लिहिले सरांनी. उ उभं राहून, उभं राहून तेच जाऊन, उभा उभं राहून वाच ना.
मंजूर पुढे जाऊन तिथं माहिती जरा.
हां, शिक्षक कमी आहेत. धन्यवाद.
म्हणजे फार मोठी समस्या आहे आणि याच्यामुळं शिक्षकांवर अतिरिक्त ताण येतो.
हो,
शिक्षकांना ज्या प्रमाणात न्याय विद्यार्थ्यांना दिला गेला पाहिजे ते देऊ शकत नाही, त्याच्यामुळे ही फार मोठी समस्या आहे. आता ह्याच्यासाठी आम्ही काय करू शकतो? आता शिक्षक आम्ही भरणार आहे का? नाही. आम्ही काय करणार तर संबंधित यंत्रणेला, शाळेकडून मुख्याध्यापक असतील, बीडीओ साहेब असतील, शिक्षणाधिकारी असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे सीईओ असतील आणि कैलास सत्यार्थी चिलड्रेन्स फाउंडेशन, प्रत्येक ठिकाणी पत्रव्यवहार होणार आणि तो पत्रव्यवहार जर परिणामकारक ठरला तर आनंदच आहे. तर त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू.
धन्यवाद.
नाव काय तुझं?
सौ कृती उमेश गायकवाड.
गायकवाड. हां बोल.
शाळेचं जे ग्राउंड आहे आखलेलं खेळासाठी, तिथं शाळा सुटल्यानंतर आजूबाजूचे मोठाले विद्यार्थी येऊन हे करतात, त्याच्यामुळे ग्राउंडचं खूप नुकसान होतं.
हा, ही लय समस्या मोठी आहे, कारण इथं मग शाळा सुटल्यानंतर ही गावातली मुलं आहेत ते इथे येऊन नासधूस करतात, हे करतात, तर ते त्याचं काहीतरी नियोजन ही मुलीचं सांगणे हे बरोबर आहे, अगदी योग्य आहे.
इकडे आहे बाळा, लिह ते, लिह तुझ्या भाषेत एक दोन ओळी तुला जेवढं. तर याच्यासाठी एस एम सीच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्याला तुला सगळं
उत्कृष्ट असा प्रश्न मांडला गायकवाड ह्या कुमारीने, तर त्याच्यासाठी टाळ्या वाजवा.
तिच्यासाठी टाळ्या.
हां, हे बघा सर, आपलं नाव काय म्हणले?
राहुल खरात.
राहुल खरात. तर आता जे आमचे शिक्षक आणि मुलांनी आणि पालकांनी जी समस्या मांडली, तर हे याच्याबद्दल काय थोडं सांगता का?
हा, तर आपल्या आंबळे जिल्हा परिषद शाळेमध्ये आज कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक आराखडा व समस्यांची ओळख हा उपक्रम आज राबवण्यात आला.
हां हां हां
यामध्ये शिक्षक तसेच पालक, विद्यार्थी व ग्रामस्थ, महिला इत्यादी सहभागी होते.
हां हां हां
या कार्यक्रमाचा उद्देश हा होता की या गावामध्ये शालेय ज्या काही शैक्षणिक समस्या आहेत त्या समजून घेणे, तसेच गावामध्ये कुठल्या प्रकारच्या समस्या असतील त्या समज समजून घेणे आणि गावामध्ये कोणकोणत्या प्रकारचे विकास कामं होणं गरजेचं आहे, अशा पद्धतीचं या उपक्रमातून आपण समस्यांची ओळख करून घेतलेली आहे.
हां हां निवारण. हं, हं, हां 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 तर समजा याच्यावर काय आता तुम्ही ओळख करून घेतली, पण याच्यावर काय नियंत्रण आपल्याला करता येईल का काही?
हो, तर आपण ह्या जी समस्या आहेत याच्यावरती त्या त्या म्हणजे संबंधित जे व्यक्ती असतील त्यांच्याशी बोलून किंवा त्यांच्याशी पत्रव्यवहार करून आपण या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हं. धन्यवाद. आता एक सामाजिक आराखडा समस्याचं ओळख होण्यासाठी तर हे हे फाउंडेशनचे लोक आले होते बघा, त्यांनी मुलांचे प्रश्न जाणून घेतले, शिक्षकांचे प्रश्न जाणून घेतले, पालकांचे प्रश्न जाणून घेतले आणि सर्वांचे. तर आता हे एक पालक आहेत बघा, नाव काय म्हणले आपलं?
सविता अशोक शिवले.
हां, हे सविता अशोक शिवले मॅडम आहेत बघा या. तर यांचे यांचं पण थोडं म्हणजे यांचं काय म्हणणं हे आपण आता याबद्दल घेऊया. बरं, तुमचं काय मनोगत थोडं सांगा जरा.
गावातील शाळेतील मुख्य समस्या म्हणजे या शाळेमध्ये जे जेवढ्या विद्यार्थी संख्या आहे त्या विद्यार्थी संख्येच्या तुलनेमध्ये शिक्षक कमी आहे आणि शिक्षक कमी असल्यामुळे अतिरिक्त शिक्षकांच्यावर दुसऱ्या वर्गाचा भार पडत आहे, त्यामुळे आ- म्हणजे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे.
कमी आहेत. मुलांचं नुकसान होत नुकसान होत आहे. नाही नाही, हे बरोबर आहे म्हणा.
तर त्यासाठी शाळेला शिक्षक यावं एवढीच एक मागणी आहे सर्व गावकऱ्यांची.
आता हे सर हा बघा, ह्या पालकांची सुद्धा एक मागणी अशी आहे की शाळेला शिक्षक येणे हे गरजेचं आहे, त्यामुळं मुलांचं नुकसान होत आहे. आणि इथले सर, सामाजिक संपूर्ण हे महिला बघा, पालक महिला आहे यांनी पण ही समस्या मांडली, तर त्यांचे धन्यवाद मानतो.
कैलास सत्यार्थी फाउंडेशन त्यांच्या सदस्यांनी या शाळेमध्ये येऊन बहुमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकाच्या वतीने मनपूर्वक असे आभार.
नाही नाही, समस्या ज्या पालकांनी, काही शिक्षकांनी ह्या समस्या मांडल्यात, ह्या समस्येबद्दल का म्हणजे समस्या खरोखर ह्या समस्या म्हणजे आहेतच ना.
समस्या या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मांडलेल्या समस्या रास्त असून त्याचा पाठपुरावा होऊन त्या त्वरित पूर्तता व्हावी अशी माझी विनंती आहे.
हां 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 बघा, धन्यवाद सरांना. हे शेख सर बघा, शाळेचे जिल्हा परिषद शाळा पुणे आंबळे या शाळेचे मुख्याध्यापक बघा, त्यांनी पण या समस्येवर मंजुरी दिली आणि ते पण म्हणजे लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी त्यांनी पण या फाउंडेशनला विनंती केली. धन्यवाद सर.
Thank you.
हे बघा, ह्या समस्या आहेत बघा, या पालकांनी, शिक्षकांनी आणि मुख्याध्यापक सरांनी मांडलेल्या समस्या आहेत बघा. तर ह्या समस्येचं निवारण ह्या फाउंडेशनने फाउंडेशनने त्वरित करावं असं मी त्यांना धन्यवाद करतो. धन्यवाद. हे बघा, हे शाळेचे सर आहे बघा, निंबाळकर सर, ते आपल्याला ह्या फाउंडेशनने जी मदत दिली त्याबद्दल आपल्याला थोडी माहिती देत आहे. हां बोला.
अ, कैलास सत्यार्थी चिलड्रेन्स फाउंडेशन ह्या संस्थेच्या वतीने शाळेला खूप मोठ्या प्रमाणावर खेळाचं साहित्य दिलेलं आहे.
हां,
अनेक अ, उपक्रमांमध्ये ही संस्था शाळेच्या हितासाठी अ, मदत करेल करत आलेली आहे. भविष्यात सुद्धा ती अशाच प्रकारची मदत करेल आणि शाळेला यांच्यापासून आम्हाला बऱ्याच मोठ्या प्रमाणावर फायदा मिळत आहे.
नाही नाही, पण अजून पण ते काय तुम्हाला ते रूमला पेंटिंग करून देणार आहेत
हा, एका रूमला ते पेंटिंग करून देणार आहेत पहिलीच्या वर्गाला.
आणि काय दुसरं अजून काय दिलं, ग्रंथ उपयोग काही साहित्य दिले वाटतं
हा, ग्रंथ ग्रंथोपयोगी काही साहित्य आहे.
हां खेळण्यासाठी.
अ, लहान मुलांना खेळण्यासाठी व्हॉलीबॉल, फुटबॉल अशा विविध प्रकारचं साहित्य त्यांनी अ, क्रिकेटसाठी बॅट आणि स्टंप, चेंडू असे
हां, त्यांनी हां म्हणजे साधारण त्यांनी एक पन्नास हजार रुपयाच्या या फाउंडेशनने आपल्याला मदत केलेली आहे आणि ती पण अजून पण ती मदत कर मदत करणार आहेत.
हो मदत केलेली आहे. अजून पण ते मदत करणार आहे.
धन्यवाद सर.
हो.
म्युझिकचं पण साहित्य देणार आहेत आपण.
म्युझिकचं पण देणार आहे का?
हा हा.
हे बघा, हे फाउंडेशननी बघा हे मुलांना हे म बा म्हणजे आपलं तुमचं ग्रंथ ग्रंथ ठेवणं ग्रंथालय म्हणजे संपूर्ण दिलेलं आहे बघा सेट. आणि हे पण त्यांना बैठण्यासाठी सतरंजी वगैरे खेळ मुलांना खेळण्यासाठी हे दिले बघा.
सतरंजी मोठी बॅट बॅट आहे.
हे बघा, हे खालचं नाही, हा हे हे बॅट दिली बघा.
खालचं नाही बरं का,
हे तुमचं टेनिस बॉल, टेनिस बॉलचं साहित्य दिले बघा त्यांनी पण.
ते व्हॉलीबॉल दिसतंय.
ते हॉलीबॉलचं दिसते. हां, हे बघा, हे भरपूर अशी त्यांनी मदत केली आणि ते अजून पण करणार आहेत. आणि एका सेपरेट रूमला ते पेंटिंग करून ती सगळी व्यवस्था ठेवण्याची व्यवस्था ती करणार आहेत. आणि परत कॅरम बोर्ड दिला का त्यांनी?
नाही, हा दिला कॅरम बोर्ड.
नाही दिला कॅरम बोर्ड. हां, कॅरम बोर्ड त्यांनी दिला आहे बघा.
हो.
म्हणजे असं बरेच त्यांनी अशी मदत केली, अजून पण करणार आहेत ते.
बघा, सर्व पालकांनी व विद्यार्थ्यांनी अ, सूचना मांडल्या बघा की शाळेत अ, मजुरा पदापेक्षा शिक्षक कमी आहेत, मंजूर पदापेक्षा शिक्षक कमी आहेत, शाळेच्या मैदानाचा गैरवापर थांबवावा आणि संरक्षण भिंत दुरुस्ती, शालेय आवारात मै मैदानाची अ, मध्यात असतात, मध्यभीत असतात. तर या अशा समस्या पालकांनी मुलांनी पण मांडल्या, तर याच्यावर काहीतरी नियंत्रण झालं पाहिजे. आणि त्यात म्हणजे निंबाळकर सरांनी सुद्धा चांगली सूचना मांडली की स्टाफ कमी आहे, तर त्यामुळं आम्हाला पण अ, तारांबळ होते. तर ते चांगल्या सूचना निंबाळकर सरांनी सुद्धा मांडली बघा. तर हे असं काहीतरी याच्यावर अ, नियंत्रण यायला पाहिजे. धन्यवाद.